हॅलो, नमस्कार, मी सोनाली. तुम्हा सगळ्यांचे आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते. तर आज सकाळ सकाळीच मी कामाला लागली होती. घर जे काही आवरायला काढलं होतं घरातलं तर ऑलमोस्ट सगळं आवरून झालेलं आहे आता. आणि मुद्दामून मी माझी पार्लरची रूम ही लास्ट करायला घेतली आहे, कारण यात बरेच काही प्रॉडक्ट वगैरे संपत आले होते. तर ते मला लक्षात ठेवून तेवढं मागून घ्यायचं होतं किंवा आणायला जायचं होतं, म्हणून मी हे शेवट करायला घेतलं होतं. आणि जे काही क्रीम अर्धवट होते किंवा संपले होते, एक्सपायर झालेले होते, सहसा एक्सपायर तर एकही नाही निघाला, फक्त थोडेफार थोडेफार क्रीम ज्यामध्ये शिल्लक होते ते तसे डब्बेही मी आता टाकून दिले. कारण बऱ्याचदा मी काय करते, थोडंसं काही शिल्लक असलं की आपण स्वतःला वापरून घेऊयात म्हणून बाजूला ठेवते आणि नंतर माझ्याच्याने म्हणजे ती वेळच येत नाही की मी स्वतःला कधीतरी ते वापरते आणि ते असंच पडलेलं असतं कितीतरी दिवसांपर्यंत. तर हे असं सगळं मी आज पार्लरच्या रूममधून काढून घेतलं आणि फारशी काही घाण झालेली नव्हती, कारण मी रोजच्या रोज एक कपडा हा नेहमी मारत असते, स्वच्छ करत असते जेव्हा आपलं सगळं घर आवरते, घरातलं वस्तू जे काही पुसते वगैरे तेव्हा. तर सकाळी आंघोळीच्या आधी मी टॉयलेट बाथरूम स्वच्छ करून घेतले होते, तर ते काही मी शूट नाही केलं. आणि विंडो राहिल्या होत्या तर त्या दोन विंडो राहिल्या होत्या फक्त धुवायच्या, त्याही धुवून काढल्या आणि सगळे दरवाजे वगैरे पुसून घेतले होते मी. आणि समोरचं जे काही सेफ्टी डोअर असतं तर ते मला धुवायचं होतं, पण मग एवढं सगळं पाणी जिन्यावरनं खाली गेलं असतं, परत तेवढं साफ करायला लागलं असतं. त्यामुळे मी फक्त त्याला दोन तीनदा पुसून घेतले व्यवस्थित आणि त्यालाही परत कॉलिनचा स्प्रे करून मी पुसून घेतलं. आणि हे जे शेल्फ होते पार्लरच्या रूममधले तर ते बऱ्याचदा अधूनमधून पुसले गेलेले असतात, तर एवढी काही घाण नव्हती, म्हणून मी एकदा फक्त ओल्या कपड्याने, एकदा सुक्या कपड्याने आणि नंतर कॉलिनचा स्प्रे करून त्यांना पुसून घेतले. आणि काचेचे असल्यामुळे ते लगेच शाईन करतात, तर तेवढं आवरून घेतलं. आणि जे काही सामान होतं समोर लावायचं होतं ते तसं मी लावून दिलं. आणि ज्या काही वस्तू मला नवीन आणायच्या होत्या बाहेरून, जे काही संपत आल्या होत्या त्यांची एक मी लिस्ट बनवत होती आवरतानीच, कारण नंतर मी विसरून जाते. तर बऱ्याच गोष्टी होत्या, जसं की वाईप्स वगैरे संपलं होतं मला, कॉटन टिश्यू वगैरे जे काही लागणार होतं ते सगळं तसं मी लिहून घेतलं. आणि सुरुवात करायच्या आधी मला वाटत होतं की एवढी काही घाण नाही, घरातलं मेन काम जे आहे ते सगळं आवरून झालेलं आहे, इतक्यात होईल असं. पण तरी एवढंच आवरायलासुद्धा मला सकाळपासून लागलेली मी आंघोळीच्या आधीपासून, तरी आता मला दोन वाजत आलेले आहे. आणि पार्लरच्या रूममध्ये घाण नाही घाण नाही करत करत भरपूर अशी घाण निघाली आणि दोन ते अडीच तास मला फक्त एवढंच आवरायला लागले होते. कारण काय करते, मी शिलाईचंही काम करते, म्हणजे मशीनही चालवते बऱ्याचदा आणि स्वतःचे ब्लाऊज वगैरे मी शिवले होते. तर जे काही कात्रण वगैरे असतं ते आयत्या वेळेला इकडे तिकडे न घालता मला सोपं पडतं. फेशियलचं जो काही बेड आहे माझा त्यातच मी सगळं कोंबून ठेवलं होतं, तर तेही आवरलं आणि खूप घाण निघाली त्यात. आतमध्ये घाण म्हणजे तेच कापड वगैरे, कात्रण आणि काही पार्लरचं सगळं सामान सगळं एकाच याच्यात असं सगळं मिक्स झालं होतं.
आणि दसऱ्याला आवरायचं होतं खरं तर पार्लर. दसऱ्याच्या आधी आपण पूजा घालतो तेव्हा सगळ्या वस्तूंची पूजा वगैरे करतो तेव्हा, पण नेमकं आम्हाला त्यावेळेला सुतक पडलं म्हणून ते तसंच राहिलं. आणि आज मग मी सगळं मशीनरी वगैरे मशिनरी जे काही आहे माझी ती सगळी पुसून वगैरे घेतली आणि आता डायरेक्ट मी दिवाळीलाच पूजा करेल लक्ष्मीपूजनच्या दिवशी. पण आवरायचं तेवढं होतं म्हणून फक्त ते सगळं आवरून घेतलं मी. सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवून दिल्या, कारण आयत्या वेळेला खूप घोळ होतो, मला बऱ्याचशा गोष्टी सापडत नाही कित्येकदा. असतात जागेवरच त्या, पण मग लक्षात नाही राहत नेमकं कुठे ठेवलं गेलं आहे असं. त्यामुळे मी आता सगळ्या बॉक्समध्ये भरून दिलेलं आहे मशिनरी, कारण लागते एक आणि काढल्या सगळ्या जातात. त्यामुळे आता ज्या ज्या त्या बॉक्समध्ये मी जी ती वस्तू ठेवून दिलेली आहे. त्यानंतर हे बेडच्या वरचं आवरलं थोडं, जे काही आपलं व्हॅक्सिटर वगैरे होतं तेही त्याला आता पाणी लावायला लागत नाही, एक कोल कोरड्या फडक्याने मी त्याला पुसून घेतलं. त्यानंतर हे खालचा जो काही आहे बेड फेशियलचा, दोन कप्पे त्याच्यात ॲक्च्युली, तर त्याचा एक कप्पा आवरला आणि खाली जे काही स्लाईड असतं त्याचं त्यात भरपूर अशी घाण अडकलेली होती झाडू मारताना, खूप अशी धूळ त्यात अडकून पडली होती, तर तीही पुसून घेतली. त्यानंतर खाली त्याचा एक कपडा, कपडा नाही तो ॲक्च्युली बॅनर आहे माझा <laughs> पार्लरचाच बनवलेला, पण त्याच्यावर स्पेलिंग मिस्टेक झालं होतं म्हणून तो मी त्याला खाली टाकून घेतलेलं आहे आणि त्यावर हे सगळं काही सामानमध्ये ते व्यवस्थित लावून घेतलं. आणि त्यानंतर आता हा इकडचा मेन कप्पा, <laughs> कारण मी मशीन अशी पुढे ओढून बसते शिवायला, तर तुम्ही बघू शकता सगळं कपडे वगैरे कात्रण सगळं त्यातच पडलेलं आहे माझं. तर तेही मला आवरायचं होतं बऱ्याच दिवसांचं, कारण मागे एक दोन जे ब्लाऊजं शिवले ते मी रात्री शिवले होते एकदम अर्जंट असे घाईघाईमध्ये, तर हे सगळं त्यातच पडलेलं होतं. आणि ते कसं बरं पडतं पटकन वरणं बंद झालं की आतलं दिसतही नाही, पण ते खूप दिवसांचं डोक्यात होतं, ते मला आवरायचंच होतं. मग तो आज मुहूर्त निघाला, आज म्हटलं आवरून घेऊयात. आणि मला माहिती आहे माझ्यासारख्याच बऱ्याच जणी माझ्या मैत्रिणी ताई वगैरे असतील त्या घरातून काही ना काही छोटं मोठं काम करत असतात, तर त्या मला अगदीच समजू शकतील की हे एवढी जी काही घाण झालेली आहे आणि ती माझ्याच्याने आवरली नाही गेली. घाण नाही म्हणू शकत, पण वस्तू इकडचे तिकडे पडलेले आहे, सगळ्या व्यवस्थित नीटनेटके ठेवले गेलेले नाही आहेत जागेवर एकाच ठिकाणी. तर काय झालेलं आहे, मशीनचं सामान आहे याच्यात आणि पार्लरचंही त्याच्यात, असं दोन कप्पेमध्ये आडवे हवे होते तेव्हा ते डिवाईड झालं असतं, पण ते बेड करताना लक्षात नाही आलं तेव्हा, आणि तो असं सरळ झालेलं आहे म्हणून एकमेकांवर वस्तू ठेवायला लागत आहेत मला सगळ्या. पण असो, माझा नेहमी प्रयत्न असतो घर जास्तीत जास्त स्वच्छ ठेवण्याचा किंवा मग वस्तू जागच्या जागी ठेवण्याचा, पण हे मध्यंतरी आता हे घरातलं आवरत होते त्यामुळे मी हे तसंच ठेवलं होतं, कारण दसऱ्याला करूया म्हणून, पण दसऱ्याला सुतक पडल्यामुळे ते राहिलं करायचं, तर ते लांबणीवर पडलं. तर असं आता आज मी ते सगळं आवरून घेतलं. आणि खरं सांगायचं झालं तर पार्लर हा माझ्या खूप जिव्हाळ्याचा विषय आहे. मला म्हणजे खूप आधीपासून सुरुवातीपासूनच मला काहीतरी करायचं होतं. मी शिलाई मशीनचंही काम केलेलं आहे, पण माझी म्हणजे आवड आणि छंद जर माझा काही म्हणाल तुम्ही तर ते पार्लरच होतं. माझा जास्त कल त्या बाजूनेच होता, पण थोडं लेट झालं करायला मला, पण असं काही हरकत नाही. आज मी माझा छंद जोपासते आणि शिवाय माझं आवडीचं काम करते. मग ते लहानसं घरगुती पार्लर जरी असलं तरी मी माझं स्वप्न जगते, याचा मला खूप आनंद वाटतो. आणि कसं आहे ना, माझ्यासारख्या बऱ्याच जणींना असं वाटतं की म्हणजे काहीतरी करण्याचं त्यांचं स्वप्न असतं, पण घर, मुलं, जबाबदाऱ्या या सगळ्यात कुठेतरी ते मागे पडतं, स्वत म्हणजे स्वतःला मागे ठेवतात. आणि आपण कधी असा विचार केला आहे की आपण शेवटचं स्वतःसाठी कधी काही केलं आहे का, आणि केलं असेल तर ते काय केलं आहे? आपण महिला वर्ग घर संसारात एवढा मग्न होतो की विसरून जातो की आपण एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहोत. आणि पुढे जाऊन मुलं मोठे झाल्यावर यात उतार वयात आपल्या जेव्हा आपण मागे वळून बघतो तेव्हा जाणवतं की आपण आयुष्य जगलं की घालवलं हेच आपल्याला कळत नाही. संसार खरं तर हा सांभाळायचाच असतो, करायचाच असतो, तुम्ही असो किंवा मी असो, आपल्याला तर तो करायचाच आहे. पण फावल्या वेळेत आपण काहीतरी करू शकतो, आपले छंद जोपासू शकतो, शिवाय त्यातून चार पैसेही कमवू शकतो. आणि इथे आता मी प्रामाणिकपणे एक गोष्ट म्हणजे बोलते, आता सांगते तुम्हाला की आपण एखाद्या वेळेस फोन घेतो सकाळी, सगळ्याच जणींचा हा प्रॉब्लेम असेल. आता हे सोशल मीडियाचं जरी आपण फोन हातात घेतला की दहा मिनिटांचे एक तास कधी होतो आपल्याला काही कळत नाही. पण हा विचार आपण कधी करतो का की ह्याच वेळेत किंवा ह्याच फोन बघण्यामध्ये किंवा फोनमधूनच आपण पैसेही कमवू शकतो. बऱ्याच जणींना छान गाता येतं, शिवणकाम करता येतं, स्वयंपाक छान करतात,
आणखीन इतरही काही कलागुण आपल्यामध्ये असतात, पण ते आपण मुद्दामून त्यांच्याकडे म्हणजे लक्ष दुर्लक्ष करतो. तर कुठलाही छंद असो तो तुम्हाला पुन्हा जिवंत करतो, मनाला नवीन ऊर्जा देतो, आतला जो आवाज असतो तो ऐकायला आपल्याला मदत करतो.
बऱ्याच वेळेला दुपारी झोपण्याची सवय असते, एक दोन तासाच्या ऐवजी एकच तासाची झोप घ्या, पण मग स्वतःसाठी जगा, काहीतरी करा, तुमचे छंद जोपासा, बघा तुम्हाला किती छान आत्मिक सुख मिळतं ते.
कुठल्याही गोष्टीची नवीन सुरुवात करताना ते आपल्याला कठीणच वाटतं. आता माझ्यासोबतही तसंच झालं आहे. हे माझे यूट्यूबचं ॲक्च्युली तिसरं चॅनल आहे. जेव्हा मी सुरुवातीला कोविडमध्ये पहिलं चॅनल सुरू केलं तेव्हा एक दोन तीन व्हिडिओनंतर टाकल्यानंतर लगेच माझ्या आतेभाऊ आत्तेभाऊ गेला कोविडमुळे. आणि दुसरं चॅनल सुरू केलं तेव्हा माझ्या मोठ्या सासूबाई गेल्या ब्रेन हॅमरेजने. त्यामुळे भरपूर असं पंधरा पंधरा दिवसांचं, त्याहीपेक्षा जास्त महिन्या महिन्याचा गॅप पडला. आणि सगळ्यांना माहिती आहे की यूट्यूबवर गॅप पडला की प्रॉब्लेम येतो पुढे जाऊन, असं चॅनल ग्रो नाही होत लवकर. आणि आता तिसरं चॅनल सुरू केलं तेव्हाही तसंच होतं. चार ते पाच व्हिडिओनंतर माझ्या सासऱ्यांचं, सख्या सासऱ्यांचं, लहान सासऱ्यांचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. तर आम्हाला पंधरा वीस दिवसांसाठी गावी जावं लागलं. पण ते म्हणतात ना, इच्छा तिथे मार्ग, जिद्द असायला हवी फक्त. तर तब्येत बरी नसल्यामुळे मी हे झेप्टोवरनं काही भाज्या मागवल्या होत्या, तर त्या आता लावून घेते फ्रीजला. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा.